नुकताच इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल हा जाहीर झाला असून कुमारी साक्षी प्रकाश गोडगे ह्या विद्यार्थिनीने इंग्रजी माध्यमातून 93% गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केलेले आहे. तिच्या ह्या यशाबद्दल सर्वच ग्रामस्थांनी तिचे अभिनंदन केले. तसेच श्री छत्रपती शिवाजी विद्यालय, चिंचोली गुरव, तालुका संगमनेर येथील मार्च 2024मध्ये विद्यालयाचा निकाल हा 100% लागलेला असून कुमारी मलवर सुषमा सिद्धार्थ 91.60% गुण मिळवलेले आहे. कुमारी गोडगे हर्षदा सुदाम या विद्यार्थिनीने 91% गुण मिळवलेले आहेत. तसेच गोडगे साहिल प्रताप या विद्यार्थ्याने 90.60% गुण मिळवलेले आहेत. कुमारी गोडगे सृष्टी विनोद ह्या विद्यार्थिनीने 89.60% गुण मिळवलेले आहेत. सोनवणे केतन भारत विद्यार्थ्याने 89.20% गुण मिळवून घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक श्री आडांगळे RB व वर्गशिक्षक श्री ढवळे DD तसेच सर्व विषय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच स्कूल कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, सल्लागार मंडळ, सरपंच व सर्व सदस्य, ग्रामस्थ चिंचोली गुरव व थोर देणगीदार यांचेकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन.